अजून काय कारली? चला तिकडे बाबली खाली काटा करून मांडाने काटा करून तिकडे ठेवा. दोन पाच दोन सात कॅरेट आणि एक बदला. चला शंभर रुपयाला वांगी.
एकशे पंचवीस.
दिवस उगला का नाही अजून? शंभर, एकशे पन्नास, एकशे साठ, एकशे सत्तर, एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे, दोनशे रुपयाला वांगी. दोनशे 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 रुपये मांडा. वीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपयाला बादला.
शिल्लक आहे, शिल्लक आहे, शिल्लक आहे, राहू दे. हे दोन जाऊ दे, जाऊ दे.
शिल्लक आहे, शिल्लक आहे. दोन जाऊ जाऊ द्या बाजूला. शंभर शंभर, पाच, पन्नास, एकशे पन्नास, साठ, सत्तर. माल भारी दरंदली. एकशे पन्नास, एकशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे दोनशे दोनशे.
बोला पोपटराव.
किती बाई? दोनशे दोनशे. तीन भाऊराव, ए तीन सुनीता, एक भाऊराव, एक दरंदली. अरे वा, तुम्ही
कॅरेट ऐंशी रुपये कॅरेट, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये कॅरेट, शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये. मालबार मोठं इकडे. शंभर रुपये, शंभर, एकशे पाच रुपये, एकशे पाच, दहा रुपये, एकशे दहा रुपये कॅरेट, एकशे दहा, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपयाला, एकशे पंधरा, एकशे वीस, एवढे सहा बारीक आहे पुढे मोठाले. एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस रुपये. माल भारी आहे, कलर भारी. एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये. उरुमडे तुला बोलायचं का? एकशे वीस रुपये कॅरेट, एकशे वीस रुपये, सारखं आहे, सारखे. एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये कॅरेट, एकशे पंचवीस. तुला बोलायचं प्रदीप? एकशे पंचवीस रुपये,
देऊन टाक.
एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये मांडरे. एक बारा टेबल
बोला. वीस रुपये डिंगरी, वीस रुपये. बोला ना कडे बाई, डिंगरी ती वीस रुपये. एकवीस, बावीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस. दरंदले बोला. तीस रुपये, वीस रुपये पावशेर विकायची ना? तीस रुपये नाही, तीस रुपये. साठ तर विकायची ना? तीस रुपये, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस. या काटू.
करडी टिंगरी तुम्ही थांबिली मध्येच घेऊ मध्ये गेलो. दहा रुपये किलो, दहा रुपये किलो करडी, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो करडी, दहा रुपये किलो मालभारी, दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, अकरा, करडी करडी नागदेबाई, अ नागदेबाई, अकरा रुपये, अकरा रुपये किलो, अकरा, अकरा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये किलो, अकरा रुपये किलो, अकरा रुपये किलो करडी, अकरा रुपये किलो. उगत्या नाही आहेत करड्या का लई आहे काच साऱ्या पाय किलो अकरा, अकरा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये. चार वेगळी आहे फक्त. अकरा रुपये किलो, अकरा रुपये किलो. बोलायचं इकतच नाही. अकरा मांडरी ज्याला लागन त्याला. कोथंबीर, कोथंबीर, चला कोथंबीर घेणार. पोपट, अय पोपट, पोपट. दीडशे, दोनशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये, पावणे तीनशे रुपये, तीनशे रुपये, सव्वा तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, साडेतीनशे इकडे आहेत साडेतीनशे, पावणे चारशे, पावणे चारशे रुपये, पावणे चारशे रुपये. राशींकर रुपये मान. ए आन्सर किलो, तीन रुपये किलो कोबी, तीन रुपये किलो, तीन रुपये किलो, तीन रुपये, तीन रुपये. आन्सर, ए आन्सर, आन्सर. चार रुपये किलो, चार रुपये किलो. आन्सर घ्यायचा आहे का तुला? रुपये किलो, पाच रुपये, पाच रुपये, पाच रुपये, पाच रुपये, पाच रुपये किलो. माल एक नंबर आहे. सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये. जर्मन बोलायचं. सात रुपये, सात रुपये मांडरे. आन्सरला किती मांडू? सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सात रुपये किलो शपो, आठ रुपये किलो शपो, नऊ रुपये किलो शपो, नऊ रुपये, दहा रुपये, दहा रुपये किलो शपो, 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 दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो शपो. अकरा, पिवळा नाही. अकरा रुपये, अकरा रुपये. किती बोला पाटा. रुपये शेकडा, दीडशे रुपये शेकडा, दीडशे रुपये शेकडा, दीडशे. हे राशिंकर आहे पलीकडे राठोडे. दीडशे रुपये, तीनशे, तीनशे रुपये शेकडा, सव्वा तीन, साडेतीनशे रुपये, पावणे चारशे रुपये, चारशे, सव्वा चारशे रुपये शेकडा, सव्वा चार, साडेचार, पावणे पाचशे रुपये, पावणे पाचशे रुपये, पावणे पाचशे, पाचशे रुपये शेकडा, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे. बोलायचं का? पाचशे रुपये किती मला काय माहिती. पाचशे रुपये, सत्तर, सत्तर. याच्यात किती आहेत? पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये. तुम्हाला किती घ्यायचे आहेत?
दहा रुपये किलो वाल. दहा रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, वीस रुपये, वीस रुपये वाला अशोक, वीस रुपये, एकवीस, बावीस, तेवीस, पंचवीस, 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 सव्वीस, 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 सव्वीस. बोलायचं कोणला? सव्वीस, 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 सव्वीस रुपये वाल.
सत्तावीस रुपये वाटा.
दोन.
बाळासाहेब
पंच्याहत्तर.
मोसंबी मोसंबी चला जरा झाले काय पडते सात चालू आहेत नाही.
आहे ना, तीस वाढल्या तीस.
दहा रुपये किलो, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये एक कॅरेट आहे. पंधरा रुपये, सोळा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये.
मांडा वीस रुपये. दोन कॅरेट आहे का? एकच आहे, एकच आहे ती.
एकच आहे.
हे इकडे नाही नाही तीस.
नाही नाही ते वेगळे. एक पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस. हो चला गाडी मामा केदार नाही आली का?
नाही नाही
एकतीस, बत्तीस, पस्तीस. शेठ म्हणते सत्तर एक तीन नगरला मालक.
नगर मग नगर आहे ती, हे घोडेगाव आहे.
पस्तीस, छत्तीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पन्नास, एकावन्न, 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 एकावन्न आणणार एका त्या पंचवीस, सव्वीस.
मांडा पन्नास. द्या मावशीला. हे एक मांडा मला सत्तरलं. तुम्ही मोठं स्टॉलचे माणसं आमच्याकडे काय
हो चल ना कौशी सव्वीस गोबी प्लॉट सव्वीस, तीस, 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 तीस रुपये मांडा एक डिक्की. हा शंभर, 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 शंभर बोलायचं. एकशे पंचवीस, एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे साठ, एकशे सत्तर, एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे पाच, दोनशे दहा, दोनशे पंधरा, भरती पंचवीस किलो, दोनशे वीस, दोनशे वीस, दोनशे पंचवीस, दोनशे तीस, दोनशे पस्तीस, दोनशे चाळीस, दोनशे पन्नास.
पन्नास.
सहा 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 सहा.
तीन मांडा. नाही तीन. दीडशे लौकी.
याला मांडरे कैडी चल. हा पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये किलो, अकरा रुपये किलो कैडी, अकरा, अकरा रुपये किलो, अकरा रुपये किलो, अकरा, अकरा रुपये मांडरे लक्ष्मण मांडायची का? लय शपू शपू, लय शपू शपू, कोथंबीर कोथंबीर अकरा रुपयांच्या लागत तिने घ्या. दोनशे रुपये, दोनशे, अडीचशे, तीनशे, सव्वा तीन, साडेतीन, साडेतीन, पावणे चार, चारशे रुपये शेकडा, चारशे, सव्वा चार, साडेचार, साडेचारशे रुपये, साडेचारशे, पाचशे रुपये शेकडा, पाचशे रुपये, पाचशे रुपये राठोडबाई मांड. पालक गेलेला आहे का? तीन पालक होती इथं. अकरा रुपये किलो करडी, अकरा. पालक गेलेला आहे का? अकरा रुपये, अकरा, अकरा, अकरा रुपये, अकरा रुपये करडी, अकरा, अकरा, अकरा रुपये, अकरा रुपये करडी. ठीक आहे ना, भारी. चला वाल वाल.
एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो वाल, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये, पंचवीस रुपये किलो वाल, पंचवीस रुपये भगवान वाल वाल पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, अकरा रुपये किलो उचला. पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये आम्हाला ऐकायचं. पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो बोलायचं कोरडे. पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो फुलमाळी मांडी. सव्वीस रुपये फुलमाळी रुपये किलो, चला रुपये किलो मांडू. वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये एक राठोड रुपये मांड. वीस रुपये किलो, एकवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस रुपये किलो डिंगरी, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो किलो लक्ष्मण सोनवणे. दहा रुपये किलो बाराटे बाई आंबट, दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, वीस रुपये किलो, एकवीस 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 रुपये किलो बाराटे बाई मांढरी. सहा रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो गोबी, सात रुपये, सात रुपये, सात रुपये कुत्तरवाडे, सात रुपये, सात रुपये, सात रुपये मांढरे गुले किती रुपये सात मनमुख एक भैयाला मान दीडशे रुपयाला. एकशे सत्तर रुपयाला उक्ती, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर, एकशे सत्तर, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर, एकशे सत्तर ला उक्ती, एकशे सत्तर पटकन भेट घ्यायचं, पाच रुपये टाकायचे. एकशे सत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये उक्ती बॅग, एकशे ऐंशी रुपये उक्ती बॅग मांडले. चल सागरला मांड किती कुत्तरवाडी एक मांडू का? दहा रुपये किलो डिंगरी, अकरा रुपये किलो, अकरा बारा रुपये किलो डिंगरी, बारा रुपये, बारा रुपये, बारा रुपये किलो, बारा, बारा रुपये, बारा रुपये किलो, तेरा रुपये किलो बोलायचं, तेरा, चौदा, चौदा रुपये किलो डिंगरी, चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो चालन का? चौदा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये किलो डिंगरी, चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो. हे दहा रुपये, पंधरा, वीस रुपये, पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये दोनच येणार आहे. सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये बोलायचं तुला, सत्तावीस रुपये किलो, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये किलो डिंगरी, अठ्ठावीस रुपये किलो, अठ्ठावीस रुपये किलो, अठ्ठावीस रुपये किलो, अठ्ठावीस रुपये किलो. अटकर माल भारी आहे. अठ्ठावीस रुपये अटकरला एक मांड. कॅरेट सत्तर रुपये कॅरेट, सत्तर वांग्यावाला कोण आहे? सत्तर रुपये कॅरेट वांग्यावाला कोण आहे? सत्तर रुपये कॅरेट, पंधरा रुपये, सतरा, सत्तर रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये कॅरेट, पन्नास.
कुठला राहिलं बावळे?
शिळे नाही गाडीवर आदळत आले ते कॅरेट. सत्तर रुपये मांडरे याचं. कोणाला मांडायचे? पटापटा बोला, किती मांडायचे? सत्तर रुपयाला कॅरेट. कोणाला मांडू? सत्तर पंधरा रुपये किलो.
चलो खंडेबाई मांड, हे कोणाला मांडू? पटकन बोला. पुरडी तीस रुपये किलो. कोणाला मांडायची? पटकन बोला. कॅरेट एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये कॅरेट, एकशे पाच रुपये, एकशे पाच, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये. तुला घ्यायचं का? एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा, एकशे दहा, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये मांडरे. बरं, एकशे दहा आणि चार मांड. चल गडाक, चला. पन्नास रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये. गडाक बोलायचं तुला. साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये. चला रेडी रेडी. मांडरे साठ रुपये ज्याला लागेल त्याला. तुम्हाला किती? एक का? दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सतरा रुपये, वीस रुपये किलो भेंडी. दोन्ही घेतली त्यांनी. भेंडी वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये. अमरला मांडरी याला रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो भेंडी, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो भेंडी, वीस रुपये. जाऊन देऊ. बोलायचं का तुला? वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये मांजरी द्यायला लागेल त्याला. किलो पाच रुपये किलो, सहा रुपये किलो मांडू, सहा रुपये, सहा रुपये, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, या पिशा तीन आहेत. सहाशे सत्तर, सहाशे सत्तर, सहाशे सत्तर. उद्या घे तीन मांड. कमी नाही द्यायची सगळी का ती आज. अरे माल भारी हो गावरान. कळली तुला? एक का दोन रे?
तीन सांगितलं ना कळले नाही.
कळडी कळडी कळडी. चला कळडी. ही डिंगरी सोड रे. वीस रुपये किलो, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये किलो डिंगरी, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये. मयूर किती झाली होती? सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये. भगवान अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये,
पंचवीस नाही मारतो नाही, पंचवीस नाही मग मग करणार. नाही, या भावात नाही डिंगरे आज, या भावात नाही.
अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये डिंगरी, अठ्ठावीस रुपये. मला तसंच आहे ना.
नाही ना बाबा,
अठ्ठावीस रुपये किलो डिंगरी.
पंचवीस नाही मारले सर जाणार मला माहिती ना.
घ्यायची का रे?
दहा दहा किलो तुझ्या सहा रुपये किलो, सात रुपये किलो. ए, आन्सर ए आन्सर भाई, पाच किलो, दहा रुपये किलो अद्रक, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, पंधरा काय प्यायला मला. ए आन्सर काय चल.
चाळीस मारो.
पण लकडे मग काय बा मांडायचं, काय बा मांडायचं? अय काय पटत तुला आणि काय नाही.
अरे भाव तर झाला भाऊ, उतरलाय भाऊ, भाव पैसे होत नाही इथं.
चाळीस रुपये दहा दहा किलो
उद्या घे.
आन्सर.
गाजर दहा रुपये घ्या.
शंभर शंभर दोनशे दोनशे तीनशे तीनशे साडेतीनशे चारशे पाचशे साडेपाचशे सहाशे सहाशे साडेसहाशे साडेसहाशे बोलायचं कोणला? साडेसहाशे साडेसहाशे रुपये मांडा. एक पोत मांडू तुम्हाला एवढी कोणी म्हणून एकशे तीस.
भरला बरं अडीचशेला दोन्ही.
नाही भाव नाही का?
पन्नास रुपये मिरची घे, भारी मिरच्या पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये मिरच्या,
काय भाव मिरच्या?
पन्नास रुपये, पन्नास रुपये घ्या मिरच्या, पन्नास रुपये.
रुपये किलो करडी, दहा रुपये किलो करडी, दहा रुपये किलो करडी.
हा एकशे ऐंशी ला. हा आणि ते सात रुपये किलो पलीकडे.
मात्र अकरा रुपये बनसोडे बाई माठ. किती मांडू? दोन का एक? एक माठ अकरा रुपये किलो करडी. बनसोडे बाई एक माठ. हे करडी हे कमी मूल्यात आहे. तुला किती?
करडी कोणाची ती?
नाही नाही, पंचवीस रुपये कोण देत आहे हे आलेलं आहे का रे?
बाबासाहेब
चला मेथी बोला. शंभर रुपये शेकडा, दोनशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये शेकडा, अडीच रुपयाला जोडी, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये. बोलायचं वायर करतो मला. अडी हा अडीच रुपयाला जोडी, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये शेकडा, अडीच रुपयाला जोडी, अडीचशे रुपये. बोलायचं कोणाला? अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे.
त्याचाच मालक येते हो, त्याचाच मालक येते हो. अरे मांड याला याचा
नको ती
नको बर मान दोनशे रुपये मारा दोन्ही पण.
लावले. सोळा कॅरेट बोला. सोळा सोळा
दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, बारा रुपये किलो, चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो,
शंभरला दोन.
सोळा रुपये किलो,
बॅटऱ्या बॅटऱ्या झाल्या. चला टमाटे का विकत असते, लय आवक नाही बाजारात.
पंचवीस रुपये किलो.
टमाटे घ्या. शंभर शंभर पाच दहा एकशे दहा एकशे पंधरा एकशे वीस एकशे पंचवीस एकशे पंचवीस चाल ना.
पंधरा
चल भाऊ अशोक चल. किती झाले? एकशे तीस एकशे चाळीस एकशे पन्नास ला टमाटे. एकशे पन्नास एकशे पन्नास. अरे घ्या सकाळच्या भावात. काय झालं त्यांना? एकशे पन्नास दहाला अर्धा एका चारशे करा ना. बरे बावीस बावीस किलो. एकशे पन्नास झाले मामा. भरपूर झाले का? लय लवकर आले तुम्ही, सहा वाजल्यापासून आले.
हे गेले का?
पाच, एकशे पंचावन्न, एकशे साठ, एकशे सत्तर, एकशे सत्तर, एकशे
बापू आहे का ये पुढं.
मी बी इकित असतो दोनशे, एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे मांडा तीन, पाच का तीन, चार मांडा चक्र नारळ तरी चारशे पाच.
याचा वेगळा भाव याचा.
इकत आला अर्धा इकड नाही इकली तर मागून घ्या.
भेंडी बोला दहा रुपये किलो. भगवान पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, एकोणतीस, तीस रुपये किलो भेंडी. चला पोपट तीस रुपये बीशी तीस, चला तीस रुपये बीशी तीस, तीस रुपये.
गाडाळकर बाईच्या दुकानात ठेवून जाय.
चला भाभी तीस रुपये. चल रे तीस रुपये तुला तीस रुपये.
एक फ्लॉवर ठेवतो, जाय तिला.
ही फुलवर शंभर रुपयाला मांडली तुला घ्यायचे घे.
ठेव ठेव तिथं आल्यावर पत्ता पाहून.
पुढे पाच रुपये किलो. भारी मारे भारी काय गुलाब
चला बरं शंभरला बॅग.
सगळं पाच रुपये. काय काय म्हणणं किती मांडू? सहा रुपये, सहा रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये. नेण्याला दोन बॅग मांड, एक लोखंडे बाई मांड, एक तोड मांड. लोखंडे बाई तोड मांड एक नेण्याला तुला हे दोन मांडले, दोन पिशे हे दोन मांडले तुला.
माल नको, माल नको.
रुपये झालं.
गोड गाजरे कडक.
अकरा रुपये, वीस आणि पंचवीस नाही, अकरा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये बोलायच पडला. अकरा रुपये न्या ना, गेला ते काय कट्टे रुपये, अकरा रुपये बोलायचं, अकरा रुपये, हा बारा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, पंधरा रुपये मांडा.
अय गुलाब पाच रुपये किलो. चल पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो मांडू का? पाच रुपये किलो. आन्सर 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 कोणाची तुला भाभी? चलो पाच रुपये आलेत. पाच रुपये, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो. पुरत बोलायचं का तुझे नाही? पाच सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये वावरे झाला वाटतं.
ओ दोघे
सहा रुपयाला कोबी, सहा रुपये किलो, सहा रुपये दीडशे उगती
गुन्हा घेऊन जाय बघ, त्याला नको देऊ दे पैसे आम्हाला. हे बाय वजन तेवीस किलो.
शानपणा नका करू जायचं भाव मानली. कोथमीर एवढी रुपये किलो, दहा रुपये किलो वाल, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो.
पाचशे रुपये.
चला लक्ष्मण शंभर रुपयाला बुलवर घे, शंभर रुपयाला बुलवर, शंभर रुपयाला बुलवर, शंभर रुपयाला बुलवर. चला वीस रुपये किलो वाल, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो वाल, वीस रुपये किलो. बोला बरं बरं वीस रुपये कोणा जरा पीक
मी तेच विचारायला पण
गौंड बावीस रुपये किलो, पंचवीस रुपये द्यायला लागेल त्यांनी घ्या. पंचवीस रुपये, पंचवीस रुपये इकलेला तीन पिशवी अगोदर. उद्या गेला मारे एक पिशवी, उद्या गेला पंचवीस पाहिला गेलाय, पंचवीस मान राहिलं.
अरे वीस रुपये मान.
नाटक न करू. चला बोला बोला.
चला पाच रुपये किलो बोर, पाच रुपये किलो, सहा रुपये, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सात रुपये किलो, आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो, दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, बारा रुपये किलो, बारा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा, चौदा रुपये किलो, चौदा, पंधरा रुपये किलो, पंधरा, सोळा रुपये किलो, सतरा रुपये किलो, अठरा रुपये किलो, अठरा, एकोणीस, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये. उद्या घे म्हणा एक रविवार नाही काय बाबा? एकशे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एकशे पन्नास, पंचावन्न, साठ, सत्तर, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, ऐंशी, नव्वद. हे ना माझ्याकडे काही नाही घेतलं, नाही घेतलं. एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये, पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये, वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, आपण ना दोनशे तीस रुपये, दोनशे तीस, काय लाडायला दोनशे पन्नास, आन्सर तीन, पोपट तीन, दोनशे तीस, दोनशे
माल एक नंबर हेरकनी आहे.
आम्ही दोघंच घेणार भाऊ.
तीस, दोनशे तीस. गिरायकाला यात घ्यायला खिशात बी गिरायक असतील. दोनशे तीस. तिकडे नाचरा फिरते चष्मे घालून लोक.
ए घे तुला रवी, किती पाहिजे तुला?
दोनशे तीस, चष्मे घालून नाचरा काहीतरी करा. दोनशे काहीतरी करा. दोनशे तीस, तीन तीन, हे मला पन्नास, याला पन्नास रुपये, पन्नास रुपये सगळे आन्सर.
किलो.
दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, बारा रुपये किलो, बारा, तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो. धानेर माणकी बारकी दहा दहा किलो तुम्ही घ्या. सहा रुपये किलो, सात रुपये किलो. आन्सर, ए आन्सर भाई, पाच किलो, दहा रुपये किलो अद्रक, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, पंधरा काय प्यायला मला. ए आन्सर काय चल.
चाळीस मारो.
पण मग काय बा मांडायचं, काय बा मांडायचं? अय काय पटत तुला आणि काय नाही.
अरे भाव तर झाला भाऊ, उतरलाय भाऊ, भाव पैसे होत नाही इथं.
चाळीस रुपये दहा दहा किलो
उद्या घे.
भरला बरं अडीचशेला दोन्ही. नाही भाव नाही का?
रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, पंचेचाळीस रुपये किलो, पन्नास रुपये किलो, एकावन्न रुपये किलो, बावन्न रुपये किलो, त्रेपन्न रुपये किलो, चोपन्न रुपये किलो, पंचावन्न रुपये किलो. पोपटला म्हणजे एक
एक मान
पोपटचं तुम्ही कस काय नाही उचले तर
पंचावन्न पंधरा.
कॅरी बॅग नाही चालेल.
आठ आठ दिवस चाला काय करायचं?
कॅरी बॅग नाही आणला ना गणेश, तुला काय सांगितलं होतं? कॅरी बॅग पंधरा रुपये किलो, पंधरा, पंधरा रुपये किलो. तुला पंधरा आन्सर तुला घ्यायचे का? भागलं का तुझं? जे लागेल ते घ्या. तुम्हाला कोणते देऊ? नको.
चाळीस बोलून घ्या. चाळीस रुपये किलो, एक्केचाळीस रुपये किलो, एक्केचाळीस रुपये किलो, एक्केचाळीस रुपये किलो, एक्केचाळीस रुपये किलो. वडावडी करू नका, पटापटा बोलायचं. एक्केचाळीस, बेचाळीस रुपये किलो, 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 बेचाळीस, बेचाळीस, बेचाळीस. मान कायला चौरे एक मान, एक सागर थोरात मान. चौदा, चौदा रे शिवा, शंभर रुपये, शंभर रुपये. ए, शिवाला मानती फुलवर सगळी. मांडण, एका आकडे बाई मांड. बीट यांचं.
अरे तुला बोलायचं माल चांगला आहे. ट्वेंटी करू का? वीस रुपये किलो. सोळा शेंडगे मांडरे, सोळा रुपये किलो शेंडगे. मान सत्तर, नव्वद. बागच म्हणतोय ना मी.
अरे माझ्याकडं अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे, पावणे चारशे, पावणे चारशे, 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 सव्वा चारशे, साडेचारशे, पाचशे रुपये माझ्याकडं.
दहा तोंडे घ्या.
पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये. आम्हाला नाही चालत मिरची विकायला. आम्ही चोर बाप.
पाचशे चला.
साडेपाचशे, साडेपाचशे, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये.
सव्वा पाचशे.
बोलायचं तुला. सातशे रुपये, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे इकडे, साडेसहाशे मांडा नाही.
मांडा एक. मग एक एक मांडा ना.
नाही, साडे किंवा म्हणला तरी तू साडेसहाशे, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे रुपये.
हो, किती घ्यायची? एक दोन? एक एक घ्यायची का?
बोलायचं तुला. साडेसहाशे, साडेसहाशे द्यायचे, साडेसहाशे मांड व्हायला
साडेसहाशे.
द्या टाका दोन्ही.
किरण.